आज काय आव्हान करणार आहे आपण गणपती विषय निमित्त जालना शहरामध्ये एक गोमातेची हत्या करताना एक व्हिडिओ प्रसारित झाला होता त्यातील गुन्हा आपण पोलीस स्टेशन सदर बाजार येथे दाखल केलेला आहे आणि आरोपींच्या शोधक जवळपास आपल्या चार टीम आता आजही बाहेर आहेत एक परराज्यामध्ये आहे आणि आपल्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या वेग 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 जिल्ह्यांमध्ये तीन आपल्या टीम आहेत त्याला एक ब्रेक थ्रू मिळालेला आहे त्याच्यातला एक आरोपी आपण ताब्यात घेतलेला आहे आणि त्याचबरोबर त्यांच्याबरोबरचे कॉन्टॅक्टमधले किंवा इतर मदत करणारे असे तीन लोकही आपण ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी करत आहोत आणि आज एक दोन दिवसात मला किंवा असं म्हणता येईल की लवकरच आणि दोन आरोपी किंवा इतर जे आरोपी आहेत ते मिळण्याची शक्यता फार वाढलेली आहे तर या गुन्ह्यांमध्ये आपण तपास जोरात करत आहोत सर्व टीम आपल्या चालू आहे तर ह्याच्यामध्ये चांगली प्रोसेस चालू आहे आणि लवकरच सर्व आरोपी आपल्या ताब्यात येतील आणि त्यांना कायदेशीर आपण जे प्रोसेस आहे ती करूया संघटना सध्या आपण एक आरोपी ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांना मदत करणारे काही लोक आपण ताब्यात घेतलेली किंवा त्यांच्याशी संपर्कात असलेले लोक ताब्यात घेतलेली आहे आणि त्यांच्याकडे आपण चौकशी करणं चालू आहे त्याच्यातून इतरही आरोपी जे निष्पन्नता झालेलेच आहेत त्यांना आपण ताब्यात घ्यायची प्रक्रिया करू काही संघटना संघटनांनी काल गणेश विसर्जन न करण्याचा संकल्प केला होता जोपर्यंत पकडत नाही तोपर्यंत आम्ही करणार नाही त्यांच्याशी काय भेटी काटे काढली हा त्यांची समजूत काढत आहोत हे पहा हा सण आहे सर्वांचा सण आहे एका आरोपीसाठी गणराया आपल्याकडे आलेले आहेत त्यांचा मोठा सण आहे आमचं आव्हान राहील सर्वांनी शांततेत हा सण आणि धूमधडाक्यात सण सा साजरा करावा आणि प्रशासन आपलं काम करत आहेत आणि नक्कीच गणरायान आपला चांगलं यश दिलं असं मला नक्की खात्री आहे आणि त्यातून आपण आरोपी नक्कीच पकडूया सर गणेश मिरवणूक सुरुवात व्हायला वेळ होऊन गेलेला अजूनपर्यंत गणपती मिरवणुकीला निघाले नाहीत काय सांगाले आपण नाही अजून आता दोन वाजलेले आहेत अजून आपण त्यांच्याशी वाटाघाटी करत आहोत आणि बऱ्याचशी मला वाटतं मंडळ निघतील अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि बरेचशे निघायचे तयारीत आहेत प्रतिनिधीने देखील हिंदू समाज संस्थेचं म्हणणं ऐकण्याची भूमिका घेतलेली आहे त्याच्याबद्दल मी भाष्य करणं योग्य राहणार तोडगा नक्कीच निघेल आम्ही सर्वांशी चर्चा करत आहोत आणि नक्कीच तोडगा निघेल असं मला पूर्ण आशा आहे आतापर्यंत या तपासात काही निष्पन्न झाले का कुठे आहे किती टीम तुमच्या कार्य हो मी आपल्या एकूण चार टीम आहेत एक बाहेर राज्यात आहे एक तीन आपल्या राज्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आहे त्यात एक आरोपी आपण पकडलेला आहे आणि त्याच्यातून निष्पन्न बाकी त्यांच्या बदलावं अशी पण मागणी होती त्या संदर्भात हा जे आहे जे काही कायदेशीर कलम आहे त्याचं कायदेशीर पण आपण मार्गदर्शन घेऊ आणि जर का जसं असेल ज्याच्यात कायदेशीर प्रक्रियांमध्ये जो बसत आहे त्यामध्ये नक्की ते करण्यात येईल